आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथे सार्वजनिक जयंती महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर, मोटारसायकल रॅली, विविध देखावे, ढोल ताशा, लेझिम पथकासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमास छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष तथा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष रमेश शिंदे, आमदार संतोष बांगर, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, माजी उपनगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, श्रीकांत पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्यासह मिरवणुकीमध्ये युवक, पुरुष, महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.